फुलंब्री पंचायत समिती समोर भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे तालुका सचिव कॉम्रेड अशोक जाधव दिनांक बारा तारखेपासून आमरण उपोषणाला बसले होते. गरिबांना घरकुल, गाय गोठे, रोजगार हमी, सिंचन विहीर तात्काळ मंजूर कराव्यात व वर्क ऑर्डर देण्यात याव्या या मागण्यांसाठी कॉम्रेड अशोक जाधव व इतर पदाधिकारी उपोषणकर्ते व लाभार्थी उपोषण करत होते. दिनांक चौदा तारखेला सायंकाळी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी गायकवाड यांनी कॉम्रेड अशोक जाधव यांना सरबत देऊन उपोषण थांबवण्यात आले. त्यांच्या विविध मागण्या मंजूर करण्याचे आश्वासन गट विकास अधिकारी यांनी दिलंय. उपोषणकर्ते कॉम्रेड अशोक जाधव, कॉम्रेड काकाजी तायडे, गदर गायकवाड, अर्जुन जाधव, कारभारी शेळके, ज्ञानेश्वर बनसोड, पांडुरंग शेळके, भारतीय कम्युनिस्ट पक्ष तालुका सदस्य कॉम्रेड इंदुमती केवट, मालनबाई फलके, इंदुबाई चिकटे, कारभारी वाटोळे, कारभारी शेळके, गंगाधर गायकवाड आदी लाभार्थी आणि कार्यकर्ते उपोषण आंदोलनात सहभागी झाले होते. शिवशाही न्यूज प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.